काही दिवसात शाळा आणि कॉलेज सुरू होत आहेत. ॲडमिशनसाठी आणि इतर शालेय प्रक्रियांसाठी तसंच शासकीय सवलत आणि योजनांसाठी विद्यार्थ्यांना वेळोवेळी अनेक दाखले लागत असतात आणि त्यासाठी सरकारी कार्यालयांचे उंबरठे कित्येकदा झिजवावे लागतात. विद्यार्थ्यांची अडचण आणि त्रास लक्षात घेऊन आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोलीमध्ये शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सर्व प्रकारचे शासकीय दाखले हे एकाच छताखाली मिळत असल्यानं विद्यार्थ्यांचा आणि पर्यायानं पालकांचा त्रास कमी झाला. ह्या शिबिराच्या वेळी सातशे बासष्ट विद्यार्थ्यांनी दाखले वाटप शिबिराचा लाभ घेतला. शिबिराचे आयोजक आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, विद्यार्थी सेना, शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी खोपोली शहर या सर्वांचं विद्यार्थी आणि पालक यांच्याकडून कौतुक करण्यात येत आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.